आज आपण घास टाकणार आहोत आणि त्याची सुरुवात झाली आहे. तर हे असं घासाचं बी असतं, मी पण पहिल्यांदाच बघितलंय. पण लसूण लावणं आणि घास टाकणं एकदमच काम चालू आहे. काल आपण इथे सार काढलेले आणि आजी घास टाकतायत.
इकडे.
आता आपण ट्रॅक्टरने प्रॉपर सार काढलेले, पण घास एक अशी गोष्ट आहे की जवळपास 2 ते 3 वर्ष राहतो. सो आपलं प्लॅनिंग असंच आहे की बरेच वर्ष ठेवायचं, जितकं टिकेल तितकं. त्याच्यामुळे आता हे असं आपण वरुंबे स्ट्रॉंगली बनवून घेतोय, म्हणजे चांगले बनवतोय अजून. त्यासाठी अशी थोडी माती ओढून त्याच्यावरती टाकायची.
टाकायचं खाली.
सो आजी काय मला घास टाकून देणार नाहीयेत, त्याच्यामुळे मग लसूण लावू आपण. ती लाईन घेऊ का? हा?
शेतात आहे. तर सगळं सारखं पडतोय का?
आता तुम्ही टाकताय आजी घास म्हणल्यावरती, हो की नाही काकू?
असे कुचकं नाहीत ना दिसत?
आजी, पाणी का सोडायचंय लगेच?
मग भिजायला नको. उगायचं कसं बिन पाणी?
बघा, व्हिडिओ चालू झाला की आजीचा पदर पहिला वरती.
येड्यावाकडा काढी ती गोडाम धडाचा माझा.
अहो, चांगले दिसताय तुम्ही.
हम्म.
मला पदर घेतल्यावर अजून भारी दिसते.
घासाचं पटून बाई खेड्यात शेरच्या लोकांना वय जाना बाई घास टाकल्यावर.
नाही, घास उगून आल्यावरती भारी दिसेल एकदम.
आजी मस्त सगळ्या हिरो मध्ये आहेत.
आजी, सगळे म्हणतायत तुम्ही खूप फेमस झालायत, सगळे ओळखतात तुम्हाला आता.
हम्म. बरं नातीच्या माग.
<laughs> 4-5 तास जातील असं दिसतंय. खूपच किचकट काम आहे हे. आणि अजून पाणी पण सोडायचंय. आणि इकडे बघा, फुल एंटरटेनमेंट. शेतात ही मजा असते. आपण जवळपास हा घास एक 2 ते 3 वर्ष ठेवणार आहे. सो आणि भरपूर मेंढरं वाढवायची चाललेत अजून, आणि गायींसाठी, कोंबड्यांसाठी सुद्धा हा घास खूप उपयुक्त आहे.
उभायचं असं बोललं तुला उभायचं असं बोललं.
म्हणून इतक्या प्लॅनिंगने आणि चांगल्या पद्धतीने लावायचं चाललंय. व्हिडिओ देत आहे. Okay, it's okay. Candid moments capture केले पाहिजे आपण. शेतात ही पण मजा असते. बघा, त्यांचे आई वडील सगळे तिकडे काम करतायत आणि हे मुलं छान झाडाखाली एन्जॉय करतायत. या यंत्राला पंजा म्हणतात. ही सगळी माहिती मला पण आत्ता एक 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 कळत चालली आहे. तर हे कशासाठी असतं, आपण आता बी टाकलंय आणि हे बी सगळ्या शेतात व्यवस्थित पसरावं त्यासाठी आहे, कारण की पाणी सोडलं ना तर बी सगळं एकत्र होतं परत. त्याच्यामुळे हे प्रॉपरली पूर्ण वाफा घासाचा चांगला यावा म्हणून हे असं केलं जातं, घास टाकल्या टाकल्या मागे लगेच. आणि कांद्याचं जेव्हा बी टाकतात ना तेव्हा सुद्धा हे वापरलं जातं आणि असं फार पटपट पटपट करायला लागतं. तुम्ही बघू शकता काकू करताय.
दही आणली साखर टाकून जेवण आता.
द्या. आज शेतातच जेवायचंय का?
हा हा, दही आणली साखर टाकून.
आजीचा फोन. आजी आहेत ना, अजिबात घास टाकून देत नाहीयेत कोणालाच नाही, त्या एकट्याच टाकणार आहेत. पण मी आता त्यांना फोर्स करणार आहे की मला द्याच.
आपल्याला जमणार नाही घास.
बघा की एखादं वापर जमत एक नाही.
पण ती नाही, ती मला सांगत जर मी नाही करीत म्हणलं की मी हातात जरा टाका.
आजी द्या की एक वाफा टाकायला. अहो द्या द्या, मी बाकीचं टाकते सगळं.
थोडं टाक, थोडं टाक.
नमुने जाता आणि तिथलं.
टाकते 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 ना आजी, सगळं टाकते मी.
नको आहे बाई. तिथं टाक, तिथं नको टाकू.
आजी मला अजिबात टाकून देत नाहीये तो.
काय झालं एक बाबा दाट जाळला म्हणून?
बघा की माझी आठवण राहील ना, मी टाकलेत हे काही वाफे.
जाळला म्हणून तिथे कोण वापा एक.
हा.
तुक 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 दाट पडला तिथं आहे का?
असं काय तर मुठीत मुठीत.
हा मोठी इथे बघा.
मूठ भरायची गच आणि आपली बोट घ्यायच्या वाटून सोडायचा.
हा हा हा, झालं ना आता? तिकडे जायचं का? का चालू केलाय?
तुझ्या पाया खायला राहिले, तिथं राहिले, हो तिथं राहिले. नाही.
हे बघा हे बघा, बरोबर आहे का?
दाट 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 पडला, दाट पडला.
बर बर ठीक आहे, पुढे आता बघा.
हलवून घ्यायला बायानवानी वाकून.
आता
तिथं राहिले, तिथं राहिले.
काम आहे उगाच हलवायचं.
हे बघा आजी, शिकतीये मी, हे थोडं चुकणार.
नाही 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 जमत, नाही.
आ नाही जमत आहे?
रांगोळी जीस पडत दाट.
बर शिकते ना मग, टाकते हो.
नको नको, घाशी बाई, ती काय याचं काम नाही, दुसरं तिसरं काम नाही बाई.
मी काय म्हणलं, आजी कुणालाच नाही करून देते ती. पण नाही अहो काका, एक असं नाही का माझी आठवण म्हणून की मी पण घास टाकलेला.
एक वापा आहे म्हणजे.
एक वाफ आजीने दिला पाहिजे मला टाकायला.
नको नको, ती काय दुसरं नाही बाई काय.
आ नाहीच का आजी?
तू मोठी झाल्यावर सांगेल तुला किती.
काय मोठी झाल्या?
तू मोठी झाली ना मग टाकावं लागेल.
आता मी मोठी झालीये की आजी. आजी किती तुम्ही तुम्हाला म्हणवलं तरी तुम्ही काय मला देणार नाहीत घास टाकायला.
उडम तू कडे वाप आहे का?
हा हा ठीक आहे ना आजी?
तू टाक, मी सांगतो.
हा टाक.
आ
हा.
कधीचा शेवटचा.
काय कोपऱ्यातलं देते. आता आपण घासाला पाणी सोडतोय. कसलं भारी दिसतोय.
पाटापाटाने पाणी चाललंय. फ्लो जरा जास्तच आहे, त्यामुळे जुगाड. खूप पूर्वीपासून दारं धरणं ही एक पद्धत आहे. हल्ली सगळेजण ठिबक करतात आणि ती खूप चांगली गोष्ट पण आहे. आपण पण 90% आपली शेती ठिबकवरतीच करायचं प्लॅनिंग केलेलं आहे. पण हे जे घासाचं रान आहे ना, हे आपण पारंपरिक पद्धतीनेच ठेवलेलं आहे. आणि नुकताच आत्ता घास टाकलाय, त्याच्यामुळे पाण्याचा फ्लो सुद्धा खूप जोरात नकोय म्हणून आम्ही एक जुगाड केलाय. हे बघा.
आता झालं फक्त.
लय चिखलानी भरली आहे मी सगळी आणि त्यात आज व्हाईट घातलंय ना, व्हाईट नव्हतं घालाय पाहिजे.
मस्त निघून का.
नाही, सरळ गेलं ते. हो, वा वा, वनभोजन. घास टाकायचा चाललाय आणि घरी जाता नाही येणार आहे, त्यातच वेळ जाईल, त्यामुळे आता आम्ही वनभोजन करतोय. दारं देता देता चवळी बनवली. दही आणलेलं म्हणलं ना. आज चौथा दिवस आहे आणि घासाचं रान बघा, खूप भारी घास उगवून आलाय. 4 दिवसातच केवढा घास आलाय बघा. त्याला आता पाणी द्यायचं चाललंय. जवळपास 15 दिवसात तर खूपच भारी घास दिसेल.
घास लावून आता 15 दिवस झालेत आणि तुम्ही ग्रोथ बघू शकता, एकदम परफेक्ट झाली आहे, मस्तच. 15 दिवसात नक्कीच कापायला येईल. आणि तुम्हाला आठवत असेल तर आपण लसूण पण लावलेला घरगुती थोडं खाण्यापुरता, तर तो सुद्धा मस्त आलाय. असा वाफ्यानी लावलाय कडेकडेनी, परफेक्ट. तर अशा प्रकारे आता आपण घास लावलेला आहे आणि 15 दिवसात हा कापायला पण येईल. आणि त्याच प्रकारे आपण आता थोडे कालवडी वाढवणार आहोत किंवा मेंढरं पण आणणार आहेत. सो हे सगळं काही माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघा की काय काय फन आहे इकडे. <laughs> आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर न विसरता लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.